नमस्कार. शिवजागृती वरिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना आणि सांस्कृतिक विभाग यांच्या विद्यमाने संत गाडगेबाबा निवासी मतिमंद विद्यालय येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थिनींनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना राखी बांधून बंधुभाव, ऐक्य आणि स्नेहाचा संदेश दिला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक भरत देवकते होते. त्यावेळी doctor Arvind Kadam, doctor Lahu Waghmare, doctor Om Shivaligade, प्राध्यापक निळकंठ बोळेगावे, प्राध्यापक गोविंद आदावळे उपस्थित होते. सूत्रसंचलन गिरिजा येनुले यांनी तर प्राध्यापक प्रास्ताविक व आभार डॉक्टर लहू वाघमारे यांनी केले. यशस्वीतेसाठी संत गाडगेबाबा निवासी विद्यालयात गुणवंत कोपरेकर, लक्ष्मण मुंडे, दत्तात्रेय शिवशेट्टे, मीराताई कांबळे, शेषराव जाधव, प्रकाश बुरसे, बालाजी.